मेहंदी आणि मी कशी भिजवते आणि त्यात काय काय टाक वगैरे आणून ठेवलेले होते, कारण मला त्याची रेसिपी करायची होती.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर घरातलं वगैरे सगळं माझं आवरून झालेलं आहे. थोडं बाहेर जायचं होतं त्यामुळे थोडं लवकरच केलेलं होतं. तर आता आलेलो आहो आम्ही ऑफिसला. तर थोडं यांना काम होतं आधी, त्याच्यामुळे मग आम्ही ऑफिसला आलेलो होतो. त्यानंतर मग आता सिटीला जायचं आहे. तर ऑफिसला माझा भाचा आहे हा हर्ष आणि सार्थक माझा पुतण्या, दोघंही होते तिथे. तर यांचं जे काही काम होतं ते त्यांनी करून घेतलं ऑफिसमधलं. त्यानंतर मग आम्ही निघालो होतो आता सिटीला. तर आज बाहेरची ना दोन तीन कामं होती, ती सगळी करून घ्यायची होती, त्यामुळे मग मीही सोबतच आलेली होती. थोडं यांना ऑफिसचंही एक काम होतं सिटीला आणि परत दवाखान्यातही जायचं आहे.
तर इथे धंतोलीला आलेलो आम्ही. थोडं त्यांना काम होतं म्हणून ते गेलेले आहे. जरा केसांना ना मेहंदी लावावं लागते. हिवाळा सुरू होण्याआधी लावायची होती, मात्र कामामध्ये काही वेळ मिळाला नाही आणि आता लावेन म्हटलं होतं तर सर्दी झाली आणि मेहंदी थंड असते, तर त्याच्यामुळे मी ना ह हिवाळ्यामध्ये कमीच लावत असते. मात्र आता लावणं आवश्यक आहे. बघते आता घरी गेल्यानंतर जर वेळ मिळाला तर भिजवून ठेवते मी मेहंदी, म्हणजे उद्या वगैरे लावेल सकाळी, कारण मेहंदी आणून वगैरे ठेवलेली आहे मी, फक्त भिजवायची आहे. तर पाहते घरी गेल्यानंतर. आणि जरा दवाखान्यातही जायचं आहे, थोडं काम आहे. इकडनं आता तिकडेच जाऊ. त्यानंतर मग अपेक्षाला शाळेतनं घ्यावं लागेल, तिचाही वेळ होईलच तोपर्यंत, म्हणजे आम्हाला घरी जाता जाता दोन वाजतीलच. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
तर बाहेरची जी काही कामं करून घ्यायची होती ती सगळी झालेली होती आणि आता अपेक्षाला घेत मग आम्ही घरी आलेलो होतो.
तर आत्ताच आली मी आणि आता ना मेहंदी भिजवायची आहे मला. तर चला आधी मेहंदी भिजवून घेते. मेहंदी घेतलेली आहे मी आणि ही मेहंदी लावत असते मी, हर्बल मेहंदी, लाईम हर्बल हिना मेहंदी. तर चला भिजवून घेते ही मेहंदी आणि मी कशी भिजवते आणि त्यात काय काय टाकते तर ते सगळं दाखवते मी तुम्हाला.
तर मेहंदी मी स्टीलच्या भांड्यामध्ये घेऊन घेतलेली आहे. तशी तर लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजवलेली चांगली असते, मात्र माझ्याकडे लोखंडी भांडं वगैरे नाही आहे कुठलं. तसं तर घ्यायचं आहे मला, पण जेव्हा मी कड म्हणजे मेहंदी भिजवायला जाते मला तेव्हाच आठवण येते. बाहेर वगैरे कधी गेलं की तेव्हा काही लक्षात येत नाही घ्यायचं. तर बघू आता जेव्हा घेणं होईल तेव्हा, पण आता सध्या स्टीलच्या भांड्यातच भिजवते. तर इथे गॅसवर मी छोटं स्टीलचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आधी चहापत्ती टाकली, तर सुरुवातीला मला असं वाटलं की मी व्हिडिओ सुरू केला, मात्र तो सुरूच नव्हता झाला, त्यामुळे ते क्लिप काही आहे नाही. त्यानंतर मग जास्वंदाची पानं आणि मेथी टाकून त्याला छान उकळून घेतलं होतं मी. त्यानंतर थंड करून मग ते भिजवायला घेतलं. आपण यामध्ये आवळा देखील यूज करू शकतो, मात्र माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी काही टाकलेला नाही. जर तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. तर यामध्ये जास्वंदाचं फूल टाकल्याने केसांना ना छान शायनिंग येते, चमकतात छान केस. त्याचबरोबर आपले केसांना मुलायम देखील होतात. आणि आपण याच्यामध्ये मेथीचा वापर केलेला आहे, तर मेथीमुळे आपल्या केसांची ग्रोथ चांगली होते. तर मेथी हा घटक याच्यामध्ये ना खूप उपयुक्त असा घटक आहे, त्यामुळे केसांची वाढ ना म्हणजे झपाट्याने होते, खूप छान असतो तो आपल्या केसांसाठी. त्याचबरोबर जी चहापत्ती आपण यामध्ये वापरत असतो त्याने देखील केसांना छान शायनिंग येत असते. परत केस छान मोकळे आणि हलके होतात. तर केसांना मेहंदी लावण्याआधी मी केस धुवून घेत असते, तर मी आज केस धुवून घेतलेले आहे आणि मेहंदी आज भिजवून ठेवली, तर मी उद्या मेहंदी लावणार. आणि मेहंदी लावण्याच्या आधी मी त्यामध्ये ना ॲलोवेरा टाकत असते. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे जो की मी घेऊन ठेवलेला होता. तर आधीच ॲलोवेरा तोडून ना मी तो असा उलटा ठेवलेला होता, कारण ॲलोवेरा तोडल्यानंतर त्यामध्ये असलेला जो पिवळसर असा गर किंवा जो चिकट भाग त्यामधनं निघत असतो, तर तो आधी काढून घ्यायचा, म्हणजे त्याला थोडा वेळ उलटं ठेवायचं, कारण तो जो पार्ट असतो ना तो आपल्या स्किनला, आपल्या बॉडीवर आपण जिथेही लावत आहोत ॲलोवेरा त्याला डॅमेज करत असतो. त्यामुळे तो पार्ट अजिबात लावायचा नाही, तो म्हणजे काढून घ्यायचा त्याचा पिवळसरपणा, आणि जो आतला गर आहे तो टाकून मग तो मिक्स करून केसांवर अप्लाय करायचा. तर ॲलोवेरा यामध्ये ना वापरल्याने जे आपल्या केसांच्या तळाशी स्काल्पमध्ये जे काही डॅन्ड्रफ वगैरे होत असतो तर तो वगैरे होत नाही. आणि या हिवाळ्याच्या दिवसामध्ये हा प्रॉब्लेम थोडा जास्त होत असतो डॅन्ड्रफचा, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तर आवर्जून मी त्याच्यामध्ये ॲलोवेरा टाकून केसांना लावत असते.
मग अशी अपेक्षाला घेऊन शाळेत आली आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मला जर रेसिपी शूट करायची होती, त्यामुळे मग एक केळीचे चिप्स मी करायला घेतले. त्या दिवशीच मी केळं वगैरे आणून ठेवलेले होते, कारण मला त्याची रेसिपी करायची होती. आणि छान झालेले आहेत केळाचे चिप्स. हे दहा रुपयाच्या केळांमध्ये तर बघा इथे एवढे आहे, इथे आणि इथे, तर एवढे चिप्स झालेले आहे घरी आणि चवीलाही खरंच खूप छान झालेले आहे. तर आणि जर आपण घ्यायला गेलं तर किती महाग येतात, मात्र घरी आपण अगदी स्वस्तात इतके छान चिप्स घरी बनवू शकतो. तर खूप छान बनलेले आहे, नक्की ट्राय करून बघाल.
केळाच्या चिप्सची अगदी डिटेल रेसिपी मी कालच शॉर्टवरती अपलोड केलेली आहे आपल्या याच चॅनलवरती, तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्याचबरोबर मी इंस्टाग्रामलाही पोस्ट केलेली आहे, तर तिथे तुम्ही चेक करू शकता. तर ही रेसिपी ना मी पहिल्यांदाच ट्राय केलेली होती, मात्र चवीला ना खरंच खूप छान झालेले होते आणि अगदी थोड्या वेळात होऊन जातात, जास्त वेळही लागत नाही ते बनवायला. मुलांना आपण बाहेरचे चिप्स वगैरे घेऊन देत असतो तर ते पॅकेजिंगमध्ये असतात, बरेच दिवसापासून असतात, परत ते बरेच दिवस चांगले राहावे त्यासाठी कुठल्या ना कुठल्या केमिकलचा वगैरे वापर असतो त्याच्यामध्ये. त्यापेक्षा जर आपण घरी मुलांना असं काहीतरी बनवून दिलं तर घरी असलेल्या साहित्यात ते बनतं आणि त्यांच्या हेल्थसाठी देखील चांगलं असतं. आणि आता सायंकाळची चहाची वेळ झालेली होती म्हणून चहा वगैरे ठेवून घेतला आणि चिप्स ना मुलांनाही खूप आवडलेले होते. तर आता मी आणि अपेक्षा इथे चहा आणि चिप्स छान असं एन्जॉय करत आहोत. तर चला इथेच आता मी ब्लॉगचा एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.